फडणवीस सरांचं हा छान वाटतं.
Devendra Fadnavis मुख्यमंत्र्यांची शपथ घेत आहे, कसं पाहता आपण?
बरोबर आहे, चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे.
लाडकी बहिणी लाडकी बहिणीला काय
हा, लाडकी बहिणी पण बरोबर, लाडका भाऊ चांगला आहे.
काय मागणी करणार सरकार?
काय?
देवा भाऊला काय मागणी करणार?
काय ना, आमचे गॅस गॅसच्या
गॅस आणि लाईट बिल आम्हाला कमी पाहिजे. आमच्या भावाने आम्हाला संर संरक्षण दिलं तरी खूप आहे.
मॅडम, आपण काय सांगणार?
अ, मी दीपाली कोळी, अ, कोळी समाजाच्या अध्यक्ष आहे. अ, जे लहान मुलींवर अत्याचार होतात त्यांच्यासाठी पण काहीतरी केलं पाहिजे का? अ, सुरक्षा पाहिजे, शाळेमध्ये सुरक्षा पाहिजे, सिक्युरिटी गार्ड वगैरे त्यांच्यासाठी पाहिजे. आणि अ, गॅसचं जरा रेट कमी करावे, खूपच महागाई वाढत चालली आहे. त्यांच्यामुळे लाडक्या बहिणीचं घर अ, व्यवस्थित चालत नाही आहे. आणि कोळी समाजाला आमच्या जातीचं सर्टिफिकेट मिळालं तर खूप बरं होईल, कारण आमच्या मुलांना उच्च शिक्षणासाठी जायला मिळत नाही. कोळीवाड्यामध्ये सगळं अ, मुलं बेकार राहिलेत. त्यांना डॉक्टर वकिलांसाठी कास्ट सर्टिफिकेटचं कोळी नोंदीवरूनच जी आर काढावा असं मला वाटतं.